महावीर जोंधळे यांच्या त्रिपुटी या ललित लेखसंग्रहातून पुन्हा ही मैदाने फुलावीत. पंचवीस तीस वर्षापूर्वीचा काळ आठवला की उगीचच भडभडून येतं. असं का होतं कळत नाही. मानसशास्त्र असं सांगतं की काळ पुढे पुढे धावत असतो, तो कुणासाठीच थांबत नाही. मागे वळून बघत असताना काही काही गोष्टी मनात येतात. ती शाळा, ती शाळेची पडकी इमारत, पावसाळ्यात गळणारी पत्रे, शाळेकडे जाणारा चिखलाचा रस्ता, समोरच्या झाडावर जमलेले कावळे, व्हरांड्यात कोवळ्या उन्हात तपकीर नाकात घालीत घालीत काळी टोपी सावरीत श्रावणबाळ शिकविणारे कस्तुरे मास्तर, एक ताल एक सूर जमला नाही तर हातावर उमटलेला निळा सावळा छडीचा वळ, शाळा सुटली पाटी फुटली असं म्हणत म्हणत गाठलेलं घर, काहीच ओझं नसलेलं दप्तर पडवीस टाकून गावकुसाच्या मैदानावर खेळायला जाण्याची धडपड. खेळात कुणी घेतलं नाही तर उगीच चिडचिड. मग आपणच आपला वेगळा डाव मांडायचा, दुसऱ्या डावातील मुलं फोडून आपल्याकडे घ्यायची. कधी कबड्डी तर कधी खो खो रंगायचा, अगदी नियम धाब्यावर बसवून. मुरमाड मातीवर अंग झोकून दिल्यानंतर कुठेतरी अंगाला जखम व्हायची, खरचटायचं. जीव थकून जाईपर्यंत घरी जायचं नाही. घरी गेल्यावर आलंच आईच्या लक्षात तर ती आंबे हळद गरम करून जखमावर लावून घ्यायची लावून द्यायची. खेळ चुकायचा नाही. जेवढी मोकळी मैदानं तेवढी सगळी फुलून जायची. आणि आज मैदानं सगळी मोकळी. खेळायचं कशासाठी? खेळाने काय होतं? शाळेतून यायची घाई निराळ्या कारणासाठी. कधी एकदाचा येतो आणि दूरदर्शनसमोर बसतो असं होतं. कदाचित त्या काळी विरंगुळा म्हणून खेळ हे एकच माध्यम होते. ज्याला ज्याला तो खेळ आवडेल तो तो खेळायचा. देशी खेळायला पैसे थोडेच मोजावे लागतात. असं असलं तरी तांबड्या मातीत घुमण्याचा आवाज आज कानी येत नाही. गावात असलेल्या तालमीत आता दारुडे घुमतात. कबड्डी कबड्डी हा आवाज दुर्मिळ झाला आहे. व्हॉलीबॉल आकाशात जाऊन जाळीच्या मध्यावर ठोकण्याचे कसब आता उरले नाही. असेल तर ते फार कमी प्रमाणात. देशी खेळ खेळून खेळून नावलौकिक प्राप्त करून देणारे खेळाडू लक्षातच राहत नाही. सगळे घेतले ते परक्यांकडून, उधार उसनवारीवर.
तिकडे जपान, ब्रह्मदेश, पाकिस्तान आणि कोरिया देखील अर्धी चड्डी घालून कबड्डी खेळू लागला आहे. आपण मात्र क्रिकेट एके क्रिकेट करत आपली खेळाची परंपरा संपवून टाकण्यासाठी आटापिटा करत आहोत. आट्यापाट्या, लगोर याच्या स्पर्धा कुणी घेतल्या नाहीत. स्पर्धा न घेताही मनसंवर्धनासाठी, बलसंवर्धनासाठी या खेळाचा देखील मास्तर उपयोग करून घ्यायचे. आजचे चित्र काय आहे? ज्या ठिकाणी खेळाडू आहेत त्या ठिकाणी मैदानं नाहीत आणि ज्या ठिकाणी मैदानं आहेत त्या ठिकाणी खेळाडू नाहीत. असं का झालं? याला पूर्णपणे आपण जबाबदार आहोत. जे जे आपलं ते ते सगळं विसरून जायचं आणि पुन्हा पाश्चात्य संस्कृती आमच्यासमोर आक्रमण करते आहे असं बोंबलत राहायचं. खेड्यात जी मुलं देशी खेळ खेळतात त्यांच्या अंगात चापल्य असते, परंतु शक्ती नसते. खायलाच काही मिळत नाही. जे मिळतं त्यात कुठलंही जीवनसत्व फारसं असत नाही. खेळाडू दत्तक घेऊन त्यांना त्यांच्या चापल्याची जोपासना करण्याची संधी आपण देत नाही. दुसरीकडे खाऊन पिऊन अपचन होत आहे. पचनक्रिया वाढविण्यासाठी, स्थूलपणा कमी करण्यासाठी, वर आलेले पोट जिरवण्यासाठी शहरोशहरी क्लब निघत आहेत. देशी खेळासाठी हवा असलेला सडसडीतपणा नव्या प्रलोभनांनी संपूर्णतः नष्ट केलेला आहे. बसली जागा उठवत नाही. दूरदर्शन लावण्यासाठी सुद्धा आता रिमोट कंट्रोल लागतो. शरीर थकावं असं काहीच होत नाही. खेड्यात आजही मुलं देशी खेळ खेळताना दिसतात. कदाचित त्यांचे प्रमाण कमी असेल, पण खेळतात. मोकळ्या हवेत मन प्रसन्न राहते. अंगाला गारवा लागला की सुस्ती नष्ट होते. आता येथेही फरक पडत चालला आहे. पदवी घेतल्यामुळे श्रमाचे काम करायला मन धजत नाही. घंगाळातील चार तांबे अंगावर ओतून घेऊन कावळ्यासारखी अंघोळ केली की झाले. मग दिवस आपलाच सैराट फिरण्यासाठी, टपरीवर जाऊन गुटखा खाण्यासाठी. ॲल्युमिनियमच्या किटलीतील उकळलेला चहा घशात गेला की आजच्या तरुणांना तरतरी येते. त्याने तरतरी नाही आलीच तर वेशीला जाऊन पाय पसरून बसायचे. तंबाखूवर चुना टाकून चोळीत राहायचे. एकदा बार तोंडात ठेवला की विचाराला गती मिळते. विचार कसले? उद्याची भ्रांत. हे सगळे थांबवायचे असेल तर त्यांच्या पोटात चार घास जाऊ द्या. त्यांच्यासाठी असलेली मैदानं मोकळी राहू द्या. देशी खेळासाठी लक्षावधी रुपये खर्च करावे लागत नाहीत. सगळ्यात वाईट याचे वाटते की त्यांना समजून सांगणारा माणूस आज खेड्यात उरला आहे का? ज्यावेळी तो होता त्यावेळी मैदानं फुलून येत होती. मुलं कुस्त्यांचे फड गाजवत होते. आज मात्र समोर दिसणारे तरुण बसस्थानकावर जाऊन पचापचा थुंकत असतात. दोष त्यांचाच नाही, सर्वात जास्त आपला आहे. सहकारी साखर कारखान्यांना किमान महाराष्ट्रात तरी देशी खेळाडूंना दत्तक घेऊन खेळण्याची संधी देता आली असती. महाराष्ट्रातील काही साखर कारखाने याला अपवाद आहेत. पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूर जिल्ह्याने कुस्तीचे आखाडे निर्माण केले. त्यांच्या खुराकाची व्यवस्था केली. ती परंपरा आजही तशीच चालू आहे. इचलकरंजीत पन्नास वर्षाची परंपरा आजही कायम आहे. तोही आपलाच भाग की. कबड्डीच्या स्पर्धेला वीस वीस हजार रसिक जमू लागतात. हे दृश्य फक्त तिकडे. आपल्याकडे गल्लीतील क्रिकेट स्पर्धा असली तरी त्याला गर्दी होते. देशी खेळावरील प्रेम आटल्याचे हे लक्षण आहे. बाळ कोंडरे, बबन लोकरे, फिदा कुरेशी, दत्ता पाथरीकर, मनगिरे, शिवाजीराव नलावडे, मनीषा कोंढाळकर, वसंत सूद, वासंती सातव, साधना दारिया, आशा गायकवाड अशी कितीतरी नावं तुम्हाला आठवण्यासारखी आहेत. सीमारेषा बंद सीमारेषा बंद करून कबड्डी म्हणत येणाऱ्या खेळाडूची दमछाक करणारा वसंत सूद डोळ्यासमोर आठवून बघा. मग लक्षात येईल आपण कुठे आहोत. आजही हा खेळ खेळला जातो. खेळाडूही उत्तम आहेत. त्यांना खेळविले जात नाही. म्हणाव्या तशा स्पर्धा होत नाहीत. कुस्ती म्हटले की खुशाबा जाधव कुस्ती म्हटले की खुशाबा जाधव, मारुती माने, गणपत आळंदकर, मारुती खंचनाळे, संभाजी पवार, हरिश्चंद्र बिराजदार यांनी पाश पाश्चिमात्यांनाही तांबड्या मातीत लोळवून अस्मान दाखविले. यात आणखीही काही मान्यवर होते. आता ना तालमी उरल्या ना लाल माती. सगळीकडेच गादीची लागण झाली. त्यामुळे ती परंपराही मोडीत निघाली. आता Kung fu, karate, marshal arts आता सगळेच ब्रुसली झाले. जांघ्या लावून मातीत मिसळणे नाही, शड्डू ठोकणे नाही, आवाज न घुमू देता मैदानं मारणे चालू आहे. कबड्डी संपत चालली. त्यामागे कुस्ती आहे. खो खो खेळायला जागा नाही. स्पर्धा आल्या की कुत्र्याच्या छत्र्या उगवाव्यात तसे पुन्हा लोक मैदानात येतात. सगळे कसे जमेल तसे करायचे. बाकी नित्यनियमाने पारावर जाऊन गप्पा छाटीत बसणे आले. दूरदर्शनवर नित्यनियमाने झीपासून मूव्हीपर्यंत जेवढे दाखविले जाते तेवढे बघणे आले. परीक्षेसाठी खेळाडूला काही गुण पूर्वी दिले जात असत. आता तेही संपले. त्यांना प्रोत्साहन मिळावे, त्यांना प्रेरणा मिळावी यासाठी सरकार तरी काय करते? नाही म्हणायला साईने औरंगाबादेत आपल्या पश्चिम विभागीय क्रीडा केंद्रात खेळाडूंसाठी एक योजना जाहीर केली आहे, इतकेच. शहरी खेळाडूंना विमानभाडे, राहायला पंचतारांकित हॉटेल, सगळी सरंजामदारी सोय त्यांच्या वाट्याला. देशी खेळाडूंच्या वाट्याला बैलगाडी किंवा बस. मैदानावर उतरण्यासाठी लागणारी अर्धी चड्डी किंवा बनियानही त्यानेच आणायची. मैदानी खेळांच्या भल्यासाठी आदिवासी, गिरिजन, ग्रामीण भागातील मुलांची निवड करून त्यांच्यातून उत्तम खेळाडू तयार करण्याची योजना कधीकाळी सरकारने जाहीर केली होती. तिचे पुढे काय झाले? पुन्हा कधी येईल आमच्या देशी खेळांना किंमत? आखाडा पुन्हा घुमावा, कबड्डीचे सूर कानी यावेत, खो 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 म्हणत तरुणांचे चापल्य नजरेत भरावे, उंच गेलेला हवाई चेंडू नेटखाली ठेवून उडविण्याचे कौशल्य पुन्हा एकदा बघायला मिळावे, तो दिवस बघायला मिळावा यासाठी खेळाचे मास्तर पुन्हा मिळतील का? खेळाचा आणि माणसाच्या आरोग्याचा संबंध कसा असतो हे सांगणारे एखादे निमकर सर वाट्याला येतील का? शरीर कुस्तीला राजाश्रय देणारे कोल्हापूरचे शाहू महाराज पुन्हा आमच्या वाट्याला येतील का? एखाद्या गुटखा खाणाऱ्या मुलाला तालमीचा रस्ता दाखवून त्याच्यातून नामांकित कुस्तीगीर निर्माण करणारे रत्नाप्पा कुंभार, पन्नास वर्षाची कबड्डीची परंपरा शाबूत ठेवणारे कल्पना आवारे.
प्रकाश खंजिरे सर्वांनाच मिळाले तर किती बहार होईल. महावीर जोंधळे यांचा पुन्हा ही मैदाने फुलावीत नावाचा ललित लेख येथे समाप्त. त्रिपुटी, महावीर जोंधळे.